श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, सावधान, एका अज्ञात वादळाची सुरुवात होणार आहे. आजची रात्र ही फक्त एका सामान्य रात्र नाही. आज मध्यरात्री एक वाजल्यापासून ब्रह्मांडाच्या अज्ञात कोपऱ्यातून एक वादळ उठणार आहे, ज्याची कल्पना तुम्ही कधी केलीच नसेल. हे वादळ केवळ ग्रह नक्षत्राची स्थितीच नाही, तर तुमच्या जीवनाची दिशाही बदलणार आहे. भीतीने तुमच्या काळजात धडधड निर्माण होईल, कारण या वादळाच्या ज्वाळापासून कोणताही माणूस वाचू शकणार नाही. तुमचे नऊ ग्रह, तुमच्या कुलदेवी देवता, तुमचे पितर आणि तुमचे स्वतःचे कर्मही या गोष्टीची साक्ष देत आहेत की आता तुमच्या जीवनातील सर्व जुने हिशोब चुकत आहेत. तुमच्या आयुष्यात जे काही दुःख, फसवणूक आणि अन्याय झाले होते ते सर्व आता आपोआप मिटणार आहे. ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला त्यांनीच तुम्हाला धोका दिला, ज्याच्यासाठी तुम्ही उभे राहिलात त्यांनीच तुमच्या पायाखालची जमीन काढून घेतली. पण आता तो काळ संपलाय मित्रांनो. आज रात्री एक वाजल्यापासून शनिदेव आपली चाल बदलतील आणि त्याच क्षणापासून तुमचं आयुष्य एका नव्या वळणावर येईल. हे वळण भयानक असेल, पण त्याचवेळी ते चमत्कारही असेल. ही फक्त सुरुवात आहे मित्रांनो. यानंतर तुमच्या आयुष्यात अशा काही पाच घटना घडतील ज्या तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकणार आहेत. तुम्ही तयार आहात का? कारण आता तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडले जाणार आहेत आणि त्यातून बाहेर पडणार आहे ते फक्त काळच ठरवेल काय पडणार आहे ते. कुंभ राशीच्या जातकांनो, जे काही घडणार ते चांगलंच घडो अशी आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो. फक्त तुम्हाला एकच विनंती आहे की या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माता लक्ष्मीचा, माता दुर्गेचा आशीर्वाद राहण्यासाठी कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, जय दुर्गा माता, कृपा राहू द्या असे लिहा. जो अशी कमेंट पूर्ण भक्तिभावना आणि श्रद्धेने करेल त्याला अठ्ठेचाळीस तासाच्या आत एक आनंदाची बातमी मिळेल. तर कुंभ राशीच्या जातकांनो, येणारा काळ भविष्याची हाक देतोय तुम्हाला. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही जे काही अनुभवले आहे ते आतापर्यंतचा प्रवास असेल, पण ते केवळ एक लहानसे प्रकरण आहे मित्रांनो. कारण तुम्ही अशा टप्प्यावर पोहोचला आहात जिथे तुम्हाला माहीत नसलेली रहस्य उघडीस येतील. तुमच्या नशिबाच्या प्रवासात आतापर्यंत तुम्ही जे काही पाहिले ते केवळ एक ट्रेलर असेल. आता खरी कथा सुरू होईल. तुम्ही कधी विचार केला आहे का तुमचे आयुष्य अचानक कसे बदलू शकते, किंवा ज्या गोष्टींनी तुम्हाला खूप त्रास दिला त्या अचानक कशा गायब होतील? आज रात्री ही सर्व प्रश्ने विरघळून जाणार आहेत मित्रांनो. तुमच्या आयुष्यातील, जीवनातील प्रत्येक कोपऱ्यातून एक नवीन रहस्य बाहेर येईल जे तुम्हाला तुमच्या पुढील मार्गावर घेऊन जाणार आहे. ज्या लोकांनी तुम्हाला फसवले, ज्यांनी तुमच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्यांनी तुम्हाला कमी लेखले, त्या सर्वांचा आता हिशोब चुकता होणार आहे. ही फक्त एक भविष्यवाणी नाही मित्रांनो, तर हे कर्म आणि न्यायाचे गणित आहे. कारण आजपासून तुमच्या आयुष्यात एक असा बदल सुरू होणार आहे जो तुम्हाला तुमच्या स्वप्नाच्या जवळ घेऊन जाईल. तुमच्या आयुष्यातल्या अडथळ्यांची भिंत आता कोसळेल आणि तुमच्यासाठी यशाचा नवा मार्ग तयार होईल. हा काळ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. या क्षणाकडे दुर्लक्ष करू नका, कारण लवकरच तुमच्या जीवनात अपूर्ण कामे, उरकलेली पैसे, अडकलेले पैसे आणि जुने खटले इतक्या वेगाने पूर्ण होतील की तुम्हाला स्वतःलाच आश्चर्य वाटेल. तुमच्या नशिबाची दिशा पूर्णपणे बदलणार आहे आणि लवकरच तुम्ही असा अनुभव घ्याल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. तुमच्या घराच्या दारात नशीब उभे राहणार आहे. ते कशा प्रकारे तुम्हाला ओळखता येईल याची तुमची आता खरी परीक्षा आहे मित्रांनो, कारण तुम्हाला मिळणार आहे स्वप्नातील काही गूढ असे संके संदेश, संकेत. तुम्ही कधी विचार केला आहे का, जे स्वप्न कधी तुम्ही पाहता ते केवळ तुमच्या मनातील विचार नसतात, तर ते स्वप्न भविष्याचे दरवाजे असतात मित्रांनो. आणि आता तुमच्या बाबतीत तेच घडणार आहे. येत्या काही दिवसात तुम्हाला अशी काही स्वप्ने दिसतील, पडतील जी सामान्य नसतील. तुम्ही स्वप्नात एखाद्या अज्ञात स्त्रीला किंवा पुरुषाला पाहाल जे देवी देवतांच्या रूपात येऊन तुम्हाला मार्ग दाखवतील. हे देवी दर्शन केवळ एक चित्र नसून तुमच्या नशिबाचा गुप्त संदेश आहे, संकेत आहे. हे तुम्हाला भविष्यातील संकटापासून वाचवतील आणि यशाचा मार्ग दाखवतील. त्यांची प्रत्येक कृती, बोललेले प्रत्येक शब्द एक संदेश असेल ज्याला तुम्हाला समजून घ्यायचे आहे. हेच ते क्षण आहे जेव्हा तुमच्या कुलदेवी देवता तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांच्या भाषेला दुर्लक्षित करणे हे तुमच्यासाठी खूप महागात पडू शकते. जर तुम्हाला स्वप्नातून एखादा सल्ला मिळाला तर त्याला गांभीर्याने घ्या मित्रांनो, कारण हाच तो मार्ग आहे जो तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या अडथळ्यांना दूर करतोय. हे तुमच्या भाग्याचे दरवाजे उघडण्याचे संकेत आहेत मित्रांनो. तुमच्या नशिबाची किल्ली आता तुमच्या हातात आहे. आता नीट लक्ष देऊन ऐका, कारण जे मी काही सांगणार आहे ते तुमच्या भल्याच आहे. आणि शेवटी एक गूढ कोड असं उघडणार आहे, उलगडणार आहे. ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सुद्धा सरकेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण अदृश्य शत्रूचा अंत होणार आहे. तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या जवळचा माणूस तुमचा सर्वात मोठा शत्रू असू शकतो का? कारण तुमच्या आजूबाजूला अशी काही माणसे आहेत ज्यांनी हसता हसता तुमच्यावरती तंत्रमंत्र, काळ्या जादूचा प्रयोग केला, जेणेकरून तुमच्या आनंदाचा प्रत्येक मार्ग बंद होईल. पण आता ही सर्व रहस्य उघडीस येणार आहेत. ज्यांनी तुमच्या पाठीमागे कट कारस्थान रचली, ज्यांनी तुमच्या प्रगतीचा द्वेष केला, ते आता त्याच्या जाळ्यात अडकतील. तुम्ही त्यांना ओळखता, त्यांच्यावर विश्वास ठेवता, पण लवकरच त्यांचा खरा चेहरा तुमच्यासमोर येईल. तुम्ही थक्क व्हाल जेव्हा तुम्हाला कळेल की तुमचा सर्वात विश्वासू माणूसच तुमचा खरा शत्रू होता. आई कालीने, आई दुर्गेने आपली तलवार उपसली आहे आणि ही तलवार फक्त न्याय करते मित्रांनो, ती कोणाचाही भेदभाव करत नाही. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे, तुमच्यावर अन्याय केला आहे, त्याचा आता शेवट निश्चित आहे. त्यांचा प्रत्येक डाव त्यांच्यावरतीच उलटणार आहे. त्यांचे खोटे मुखवटे गळून पडणार आहेत आणि त्यांची खरी ओळख सर्वांसमोर येणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, हा काळ त्यांच्यासाठी एक मोठी परीक्षा असेल आणि तुमच्यासाठी एक मोठी संधी, कारण जेव्हा वाईटाचा अंत होतो तेव्हा चांगल्याची सुरुवात देखील होत असते. तुम्ही या सत्याचा सामना करण्यासाठी तयार आहात का? कारण आता तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होणार आहेत आणि तुमचा मार्ग पूर्णपणे बदलणार आणि मोकळा होणार आहे. आता तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणार. तुम्हाला आठवतं ज्या कामासाठी तुम्ही वर्षानुवर्षे धडपडत होता पण काहीच यश मिळत नव्हतं, ज्या पैशासाठी तुम्ही जीवनाचं रान केलं पण तो पैसा तुमच्या हातातून निसटून जात होता, ते जुने खटले ज्यांनी तुम्हाला मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या थकून ठेवलं होतं, या सर्व गोष्टी आता भूतकाळाचा भाग बनणार आहेत, कारण आतापर्यंत तुम्ही अडथळ्यावर अडथळे पाहिले, पण आता नशिबाचा प्रवाह पूर्णपणे तुमच्या बाजूने वाहील. तुम्ही थक्क व्हाल जेव्हा तुमच्या अपूर्ण कामांना अचानक गती मिळेल. तुम्ही जिथे तुम्हाला वर्षानुवर्ष अपयश आले तिथे आता अचानक विजय मिळेल. तुमच्या हातातून आले गेलेले पैसे परत येतील आणि अडकलेल्या कामांना आपोआप मार्ग मिळेल. हे केवळ योगायोग नाहीत मित्रांनो, हे तर नशिबाचे चक्र तुमच्या बाजूने फिरले आहे याचे स्पष्ट असे संकेत आहेत. आता तुमच्यासाठी नशिबाने एक असा मार्ग मोकळा केला आहे जो तुम्हाला फक्त यश आणि समृद्धीकडे घेऊन जाणार आहे. यासोबतच तुमच्या घरातून घरातून हरवलेली एखादी जुनी महत्त्वाची वस्तू अचानक तुमच्या हाती लागेल. ही वस्तू केवळ एक वस्तू नसणार आहे मित्रांनो, कारण तुमच्या नशिबाच्या उदयाचा एक संकेत असणार आहे. ती तुम्हाला हे दाखवून देईल की आता तुमची वाईट वेळ संपली आहे, कर्ज किंवा अडकलेले पैसे परत मिळणार आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, रात्रीच्या वेळी घरात झाडू मारणे किंवा कचरा बाहेर फेकणे फेकणे टाळा, कारण हे शुभ संकेत मिळण्याचे अडथळे आणू शकतात. तुमचे जीवन एका अशा वळणावर आले आहे जिथे प्रत्येक प्रयत्न तुम्हाला अनेक पटीने अधिक फळ देईल. तुमचा वेळ आता मौल्यवान आहे, त्याचा योग्य वापर करा आणि तुमच्या नशिबाने तुमच्यासाठी उघडलेल्या त्या दरवाजातून आत जाण्यासाठी तयार. पुढील दोन दिवसात केंद्र आणि केतूचा गूढ संयोग तयार होतोय आणि त्यामुळे तुमच्या नात्याची परीक्षा होईल. तुमच्या कुटुंबासोबत मोठा खुलासा होणार आहे. जिथे प्रेम आणि विश्वास असायला हवा तेथे आता अचानक एक अदृश्य तणाव जाणवत आहे, कारण तुमच्या नात्यामध्ये दुरावा आणि कटुता वाढत आहे. हे केवळ सामान्य गैरसमज नाहीत तर मित्रांनो, ते तर चंद्र आणि केतूच्या गूढ संयोगातून निर्माण झालेला एक शक्तिशाली योग आहे. या योगामुळे तुमच्या भावनावर परिणाम होत आहे, ज्यामुळे तुमच्या मनात नकारात्मक विचार आणि शंका निर्माण होतील. हा योग तुमच्या नात्याची परीक्षा घेईल आणि तुमच्या कुटुंबाला विस्कळीत करण्याचा प्रयत्नही करेल. पण तुम्हाला वाटेल की तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीपासून दूर जात आहेत. त्यांच्यासोबत बोलताना शब्दाचा अभाव जाणवेल आणि घरातील शांतता अचानक भंग पावेल. पण घाबरून जाऊ नका मित्रांनो, कारण त्या प्रत्येक समस्येवर एक दैवी उपाय सुद्धा असतो. हा उपाय इतका सोपा आहे की तो तुमच्या कुटुंबाला नकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहापासून वाचेल. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आपल्या घरात खीर तयार करा. ती खीर देवाला अर्पण करा आणि त्यातून संपूर्ण कुटुंबासोबत एकत्र बसून ती खा. खिरीची गोडसर चव तुमच्या नात्यातील कडवटपणा दूर करेल आणि तुमच्यात पुन्हा एकदा प्रेम, आपुलकी निर्माण करेल. हा छोटासा उपाय तुमच्या नात्यामध्ये असा काही गोडवा निर्माण करेल की चंद्र आणि केतूच्या नकारात्मक प्रभावामुळे निर्माण झालेला घरातील सर्व कलह आपोआप मिटतील. या क्षणापासून तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा चंद्र आणि केतूचा संयोग होतो तेव्हा शांत राहणे आणि प्रेमळ राहणे खूप महत्त्वाचं असतं. तुमच्यातील ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या नात्याला मजबूत करते आणि तुमच्या भोवती एक सकार सकारात्मक कवच तयार करते, जे नकारात्मकतेला दूर ठेवल. त्यामुळे या परीक्षांच्या काळात स्वतःवर विश्वास ठेवा आणि त्यासोबतच तुमच्या नात्याला मजबूत करण्यासाठी हा उपाय नक्की करा, कारण आता तुमच्या कुटुंबात आनंदाचे नवे पर्व सुरू होणार आहे.
त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या शरीरात प्रत्येक बदल काहीतरी सांगत असतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमचा दात अचानक कुमकुवत होत आहे, हिरड्यातून रक्त येत आहे किंवा तोंडाला दुर्गंधी सुटली आहे? मित्रांनो, हे जे काही घडत आहे ते केवळ एक शारीरिक त्रास नाही, तर हे राहू नावाच्या एका शक्तिशाली ग्रहाच्या नकारात्मक ऊर्जेचे थेट संकेत आहेत. मित्रांनो, राहूचा हा प्रभाव तुमच्या आंतरिक शक्तीला कुमकुवत करत असतो आणि त्यामुळेच तुमच्या जीवनात मोठ्या अडचणी निर्माण होतात. जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केलं तर ते छोटे संकेत मोठ्या सं संकटात बदलू शकतात. आता घाबरण्याची गरज नाही, कारण आज मध्यरात्री एक वाजल्यापासून एक नवीन ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करेल. ही ऊर्जा तुमच्यासाठी एक कवच बनेल आणि राहूच्या नकारात्मक प्रभावाला निष्प्रभ करेल. तुम्ही स्वतःमध्ये एक मोठा बदल अनुभवू लागाल. तुमच्या चेहऱ्यावरील तेज वाढेल, जणू काही आतूनच एक दैवी प्रकाश बाहेर पडत आहे. केस गळणे थांबतील. अनेक दिवसापासून तुम्हाला त्रास होणारे शारीरिक आजार हळूहळू दूर होतील. तुमची आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होईलच, कारण तुमच्यातील ही सकारात्मक ऊर्जा पैशाला आकर्षित करेल. तुम्ही आता एका नवीन अध्यायाच्या सुरुवातीला उभे आहात. ही फक्त तुमच्या शरीराची मित्रांनो शरीराची नाही तर तुमच्या आत्म्याची शुद्धीसुद्धा आहे. तुम्ही आता त्या मार्गावर आहात जिथे प्रत्येक पावलावर तुम्हाला यश मिळेल. तुमच्यातील ही ऊर्जा तुम्हाला आंतरिक आणि बाह्य दोन्ही बाजूनी बळकट करेल. तुम्ही या नवीन परिवर्तनासाठी तयार आहात का? कारण आता तुमचं शरीर आणि मन दोन्हीसुद्धा शक्तिशाली होणार आहे. मंडळी, आता ती वेळ झाली आहे त्या गोष्टीची ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती, कारण भविष्याचा संकेत देण्यासाठी तुमच्या घरी एक गुप्त व्यक्ती येणार आहे. तुमच्या आयुष्यात अचानक एक अशी व्यक्ती येणार आहे जी तुमच्यासाठी दैवी वरदानच असेल. ही व्यक्ती तुमच्या ओळखीचा दूरचा मित्र असेल, तुम्हाला अचानक भेटलेला एखादा वाटसरू किंवा एक अचानक भेटलेली लहान मुलगी असू शकते. तिच्या येण्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होणार आहेत. यशाचे नवे मार्ग खुले होतील. ही व्यक्ती तुम्हाला योग्य दिशा देईल आणि तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मदत करेल. तिचा तुमच्या आयुष्यातील प्रवेश हा केवळ योगायोग नाही मित्रांनो, तर ते ब्रह्मांड तुमच्यासाठी एक विशेष योजना आखत असल्याचं संकेत देत आहे. मंडळी, आता मी त्या गोष्टीचा खुलासा करणार आहे जे तुमच्याही मनात आहे, ते म्हणजे ती व्यक्ती तुम्हाला कुठे भेटेल. मंडळी, ती व्यक्ती कुठे भेटेल हे सांगण्यापूर्वी तुम्ही या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर कुंभ राशीच्या जातकांनो, ती व्यक्ती तुम्हाला एखाद्या मंदिराजवळ किंवा एखाद्या गर्दीच्या ठिकाणी भेटेल. ती जेव्हा तुम्हाला भेटेल ती एक दैवी संकेत आहे असं समजा आणि तिला ओळखा, कारण तिच्या भेटण्याने तुमच्या आयुष्यात एक अद्भुत चमत्कारिक बदल घडणार आहे. आतापर्यंत ज्या लोकांनी तुम्हाला धोका दिला होता, तुमच्याशी कपट केलं होतं किंवा तुमच्या प्रगतीत अडथळे आणले होते, या सर्वांना आता त्यांच्या कर्माचे फळ मिळणार आहे. कारण माता दुर्गेचे दुर्गेने आता आपली तलवार उपसली आणि ती तलवार फक्त न्याय करते. ज्यांनी तुम्हाला दुःख दिले त्याच्यासाठी आता कोणताही मार्ग उरलेला नाही मित्रांनो. ते ओरडतील पण त्याचे ऐकणारे कोणी नसेल. ते पळतील पण त्यांना लपण्यासाठी जागाही मिळणार नाही. हे केवळ विनाश नाही तर एक नवीन सुरुवात असणार आहे.
तुम्ही पाहू शकाल की तुमचे शत्रू कसे स्वतःच्या जाळ्यात अडकतात, त्यांचा सर्वनाश होतोय, त्यांचे मुखवटे गळून पडतात आणि त्यांची खरी ओळख जगासमोर येईल. तुम्हालाही कोणताही राग किंवा सुडाची भावना बाळगण्याची गरज नाही मित्रांनो, कारण न्याय स्वतःच होईल. तुमच्यातील ही सकारात्मक ऊर्जा आणि विश्वास तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. तुम्ही या नवीन परिवर्तनासाठी तयार आहात का? कारण आता तुमच्या जीवनातील सर्वात मोठा न्याय होणार आहे आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात फक्त सुख, समृद्धी, यश येईल. आणि त्या सर्व गोष्टीला ती अचानक भेटलेली व्यक्तीच कारणीभूत असेल, कारण ती दैवी शक्तीचे एक संकेत आहे. मित्रांनो, आता मी जे काही सांगतोय ते नीट ध्यान देऊन ऐका. नात्यातील कलह दूर करण्यासाठी खिरीचा उपाय तुम्हाला वर सांगितलाच आहे. तुमच्या ना कुटुंबात सध्या चंद्र चंद्र आणि केतूच्या नकारात्मक संयोगामुळे गैरसमज, कलह आणि तणाव वाढलेलाच आहे. त्यामुळे नात्यामध्ये दुरावा येतोय आणि घरातील शांतता भंग पावते. त्यावर अतिशय प्रभावी आणि गूढ असा उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितलेला आहे. जसं की घरात तांदूळ किंवा दूध वापरून साधी खीर तयार करा. खीर शक्यतो चांदीच्या भांड्यात किंवा मातीच्या नवीन भांड्यात शिजवा. खीर बनवताना त्यात साखर, वेलची, ड्रायफ्रूट्स टाका. खीर तयार झाल्यावरती एका स्वच्छ वाटीत काढून द्या. घरातल्या देवी देवघरात किंवा पूजास्थळी ती खीर देवाला नैवेद्य म्हणून पहिले अर्पण करा. नैवेद्य दाखवताना हे देवा, आमच्या कुटुंबातील हे सर्व कलह आणि गैरसमज दूर कर अशी प्रार्थना करा. नैवेद्य दाखवल्यानंतर ती खीर घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून खावी. जर कोणी बाहेर असेल तर त्याच्यासाठी खीर जपून ठेवा. त्याने आपल्या आल्यावर त्याला खायला द्या. शक्य असल्यास कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने एकाच वेळी ही खीर खा. हा उपाय केल्याने चंद्राच्या सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि कुटुंबातील सदस्यांमधील गैरसमज दूर होतील. खिरीची गोडसर चव नात्यातील कडवटपणा कमी करून प्रेम व आपुलकी वाढवेल. त्यामुळे घरात पुन्हा एकदा शांतता, आनंद आणि सकारात्मकता परत येईल. त्यासोबतच मित्रांनो, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी एक प्रभावी उपाय सांगतोय. तुमच्या घरात सुद्धा नकारात्मक ऊर्जा वाढली असेल, सतत भांडणे होत असतील, नुकसान, अडथळे येत असतील तर ही ऊर्जा तुमच्या घराला, प्रगतीला, शांततेला अडथळा आणते. त्याला दूर करण्यासाठी दोन महत्त्वाचे उपाय, जसे की घरातील निरुपयोगी वस्तू बाहेर काढा. तुमच्या घरात तुटलेल्या काचा, फाटलेले जुने कपडे, बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक वस्तू व इतर निरुपयोगी सामान लगेच बाहेर घराच्या बाहेर काढून फेकून द्या. अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा साठवून ठेवतात आणि तुमच्या प्रगतीला अडथळा आणतात. घर स्वच्छ आणि टापटीप ठेवा. त्यासोबतच मित्रांनो, गंगाजलचा वापर करा. घराला नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त करण्यासाठी गंगाजलचा वापर करा. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर एका वाकी वाटीत गंगाजल घेऊन आत घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात, विशेषतः जिथे तुम्हाला नकारात्मकता जाणवते तिथे गंगाजल शिंपडा. त्यामुळे एक सकारात्मक कंपन निर्माण होईल आणि ते अदृश्य नकारात्मक शक्तींना दूर करते. मित्रांनो, घरातील निरुपयोगी वस्तू काढून टाकल्याने जागेची ऊर्जा शुद्ध होत असते.
गंगाजल हे पवित्र मानले जाते, ते नकारात्मकतेला नष्ट करते. जे जय श्रीरामच्या जपाने सकारात्मक ऊर्जासुद्धा वाढते आणि घरात शांती, सुख नांदते. हे उपाय केल्याने तुमच्या घरातील वातावरण शुद्ध होईल आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. आता कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला आता कळलेच असेल की हे बदल केवळ योगायोग नाही, तर तुमच्या नशिबाने घेतलेले एक नवे वळण आहे. आता तुमच्या हातात आहे की या संधीचा फायदा घेऊन तुम्ही तुमचे जीवन बदलून टाकता की त्याला फक्त एक सामान्य गोष्ट म्हणून सोडून देता. तुम्ही आता एका अशा मार्गावर आहात जिथे प्रत्येक पावलावर तुम्हाला यश मिळेल, पण हे यश मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या मनात विश्वास ठेवावा लागेल, तुमच्या स्वप्नावर विश्वास ठेवावा लागेल, स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल आणि या विश्वासाच्या जोरावर पुढे जावं लागेल. कारण आई दुर्गेचा आशीर्वाद आणि ब्रह्मांडाची ऊर्जा आता तुमच्यासोबत असणारच आहे. आता उशीर करू नका मित्रांनो, कारण या प्रवासात तुम्ही माझ्यासोबत राहा. त्यामुळे या व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नसेल, आणि कमेंट बॉक्समध्ये जय दुर्गा माता आशीर्वाद दे असे मनोभावाने आणि श्रद्धेने लिहा. लक्षात ठेवा, तुमच्या जीवनाचा इतिहास आता तुमच्या हातातूनच लिहिला जाईल.